श्री स्वामी समर्थ. मी श्री स्वामी स्वामी समर्थ सेवेकरी सौ स्नेहल विजय पोमेंडकर. माझ्या आयुष्यात भरपूर अनुभव आलेले आहेत. मी एकोणीसशे सत्त्याण्णवला मला कॅन्सर डिटेक्ट झाला. त्या तेव्हा मी मार्गात नव्हते, स्वामींच्या सेवेत नव्हते, दादरच्या मठात जायचे. पण आमचे एक नातेवाईक म्हणाले की तुला इथे जवळच स्वामींचा मठ आहे, स्वामींचं दर्शन तुला रोज होईल, तू तिथे का जात नाहीस, दादरला का जातेस? तर तेव्हापासून मी इथे यायला लागले. या मार्गात आल्यापासून माझं, तेव्हा मी इथे जेव्हा आले तेव्हा माझं ऑपरेशन झालेलं होतं. तेव्हापासून मला खूप चांगले अनुभव आले. त्या आजारातून मी बरी झाले. परत सेकंड टाईम मला तो त्रास झाला, परत ऑपरेशन झालं. पण मी कधी घाबरले नाही, कारण स्वामींचा ब्रीदवाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी माझं सतत रक्षण करत आहेत आणि करत आहेत. आता थर्ड टाईमसुद्धा मला त्रास जाणवतोय, पण मी अजिबात घाबरलेली नाही आहे, कारण स्वामीच मला त्याच्यातून बाहेर काढणार आहेत आणि काढतायत. माझ्या नंतर या आजाराने त्रासलेले लोक अक्षरशः म्हणजे ते आता या जगामध्ये नाही आहेत, त्यांना स्वामी घेऊन गेलेत. पण मला स्वामींनी का ठेवलं हे मला माहीत नाही, काय त्यांना कार्य माझ्याकडून करून घ्यायचं आहे मला माहीत नाही. पण स्वामींच्या चरणी मी एक प्रार्थना करते की बालसंस्काराचं जे गुरुमाऊलींचं जे ब्रीद आहे ते माझ्या हातून ते कार्य गुरुमाऊलींनी जोपर्यंत माझं आयुष्य आहे, किती आहे मला माहीत नाही आणि आयु आयुष्याचा हव्यासही नाही आहे, पण माझ्याकडून थोडं तरी ते बालसंस्काराचं कार्य गुरुमाऊलींनी करून घ्यावं ही त्यांच्या चरणी प्रार्थना. हा एक अनुभव झाला. आणि दुसरं म्हणजे माझ्या आई आईचं हार्टचं तिला त्रास दाखवला दोन आठ वर्षापूर्वी. तर तेव्हा कसं पैशाचा खूपच प्रॉब्लेम होता आणि ऑपरेशनला जवळजवळ लाखभर खर्च येणार होता. तर पैसे कुठून आणायचे काय असं सगळं चाललं होतं. पण त्यावेळेला त्या ऑपरेशनसाठी एक जण असे उभे राहिले की त्यांनी ट्रस्ट नाही म्हणता येणार, एक अशी संस्था की त्या संस्थेमार्फत ते ऑपरेशन एकदम फ्री केलं गेलं. पुन्हा आता ते तेव्हाही काहीच पैसे लागले नाही, उलट आईला पैसेच वर मिळाले, म्हणजे ते औषध पाण्यासाठी वर लागणारे पैसेसुद्धा मिळाले आणि अगदी तिचं ऑपरेशन चांगलं झालं. आता सेकंड टाईम आठ वर्षानंतर तिला पुन्हा तोच त्रास झाला आणि पुन्हा ऑपरेशनला पन साठ हजार काहीतरी सांगितले गेले. पुन्हा तोच प्रश्न की पैसे आणायचे कुठून. पण ह्यावेळेला असं झालं की तिला जो पेसमेकर बसवला गेला तो जवळजवळ पंधरा लाख आठशे पन्नास किमतीचा पेसमेकर आहे ती मशीन. तर ती मशीन कुठून आली, कोणी दिली, काय केली, कोणालाच अजूनपर्यंत आम्हाला कळलेलं नाही आहे. डॉक्टरांनी तिला म्हणजे ऑब्झर्वेशनखाली ठेवलं होतं के ई एममध्ये आणि सांगितलं की आम्ही घेऊ तिला ऑपरेशनला घेऊ घेऊ असं करता करता आठ दिवस गेले.
आठ दिवसामध्ये असं चिंता वाटत नव्हती की पैसे कुठून होतील, काय होईल. आणि ती स्वामींची अशी मोठी सेवेकरी नाही आहे, तिचं वाचन वगैरे जास्त नाही आहे, नामस्मरण चालू असतं आणि आपल्या केंद्रात ती सप्ताहाला वगैरे यायची. आता ती येत नाही, पाय दुखतात वगैरे म्हणून. पण आता ह्या वेळचा ऑपरेशनचा अनुभव एवढा काय मोठा आहे, ते पंधरा लाखाचं एक पन्नास हजार जिथे आम्ही गोळा करू शकत नव्हतो तर तिथे पंधरा लाखाचं तिला मशीन बसवलं गेलं आणि तिचं ऑपरेशन इतकं चांगलं झालं आहे की तिला ऑपरेशन केल्याबरोबर असं भेटायला आतमध्ये गेलं, ते आई कशी आहेस, मी एकदम ठणठणीत आहेत, स्वामी माझ्याबरोबर आहेत. हा एक अनुभव आहे. अनुभव खूप आहेत की तर गेल्या वर्षीच्या आपल्या सप्ताहामध्ये सप्ताह स्वामींचा सप्ताह चालू होता आणि चहाचा टाईम झाला, स्वामींना चहा ठेवण्यात आला. चहाचा कप कोणत्या सेवेकरांनी ठेवला चहा माहिती नाही, स्वामींना चहा ठेवणार तो भरूनच ठेवला गेला असेल. तर मला त्यावेळेस ना द दरबाराची साफसफाईची सेवा मिळाली. तर मी ते सगळं कट्टा साफ करत होते आणि स्वामींच्या पुढ्यामध्ये चहाचा जो कप होता तो पूर्ण खाली झालेला होता, चहा त्याच्यात नव्हता, अगदी मिनिमम जरासा होता त्याच्यामध्ये चहा. म्हटलं असं कसं, ठेवणाऱ्याने तर पूर्णच ठेवला असेल. म्हटलं मा त्या एक कडूताई म्हणून सेवेकरी आहेत, त्यांना मी दाखवलं की कडव सॉरी कडव हे बघ चहा नाही आहे स्वामींच्या कपामध्ये, अगदी जरासा आहे. तर म्हणजे ते कसं अमृतच वाटलं आम्हाला. मी एक थेंब त्यातला घेतला आणि ती कडव म्हणाली मला द्या मला द्या, मग त्यातला एक थेंब तिने घेतला. म्हणजे महाराज प्रत्यक्ष इथे आहेत आणि ते सर्वांचं संरक्षण करतायत आणि सर्वांवर त्यांची कृपादृष्टी आहेच. श्री स्वामी समर्थ.